नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका माणसाला भेटणार आहोत ज्यांनी एक सामान्य शेतकऱ्यापासून सुरुवात करून एका मोठ्या कंपनीमध्ये लेबर कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केले. तिथल्या माणसांना सांभाळत सांभाळत त्यांना राजकारणाची आवड लागली आणि त्या राजकारणाच्या आवडीतून ते गावचे सरपंच झाले. गावच्या सरपंचकीच्या धोरणातून अनेक लोकांशी संपर्क येत गेला. शेतकऱ्यांना होत असलेल्या मूरघासाच्या समस्येबद्दल त्यांना कळाले. जनावरांच्या चाऱ्याच्या प्रश्नावर योग्य उत्तर काढत त्यांनी जॉन डिअरचा 75 HP tractor आणि 8 फूट सायलेज हार्वेस्टर विकत घेऊन त्या या व्यवसायामध्ये पदार्पण केलेले आहेत. तर भेटूया वडगाव आमली गावचे सरपंच अमोल जालिंदर पवार यांच्याशी आणि साधूया त्यांच्याशी संवाद. नमस्कार अमोल साहेब.
नमस्कार.
बरं, आम्हाला सांगा की ही भन्नाट आयडिया तुम्हाला सुचली कशी?
आम्ही लोकांना भेटलो, भेटल्याच्या नंतर मोर घासासाठी माणसाला 10 ते 12 लोक लागतात एकरासाठी. 20 टन मोर घास निघतो त्याच्यामध्ये. 20 टनाला जर साधारणतः खर्च जर पाहिला, एक बॅगीला कमीत कमी 1000-1200 रुपये खर्च येतो. असे जर 20 ते 30 टनापर्यंत जर बॅगा मकानुसार निघतात तर कमीत कमी एक एकराला खर्च येतो त्यांचा 20,000 ते 30,000पर्यंत खर्च येतो. हा खर्च सोडून ट्रान्सपोर्टला 7 ते 8 हजार रुपये खर्च येतो आणि पूर्ण खर्च 25 ते 35 हजारापर्यंत खर्च मोरघास तयार करायला लागतो. शेतकऱ्याला कसा कमी खर्चामध्ये कसा जादा फायदा करता येईल आणि आम्हाला पण दोन पैसे मिळेल आणि शेतकऱ्याला पण दोन पैसे कमी लागतील. आम्ही ह्या मशीनचा अभ्यास केला हार्वेस्टिंगचा, तर कमीत कमी खर्च ह्या हार्वेस्टिंगला चालवल्याच्या नंतर आणि शेतकऱ्याला वापरल्याच्या नंतर खर्च कमी लागतो. कमीत कमी 14 ते 15 हजार रुपये या मशीननी काढल्याच्या नंतर, आणि आम्ही पण करून देतो 14 ते 15 हजार रुपयामध्ये.
म्हणजे माणसापेक्षा निम्म्याच किमतीत करून देताय की तुम्ही. आणि एका दिवसात किती एकर होतंय बरं?
6 ते 7 एकर.
आणि माणसाने कापलं तर?
1 एकर. 36चा ट्रॅक्टर होता जॉन डिअरचा, त्याचं मला प्रॉब्लेम पॉवर स्टेअरिंगचा आलता. पॉवर स्टेअरिंगचा आलता तर मग मी अमोल सरांकडे गेलो, त्यांच्याकडे त्यावेळेस डीलरशिप आली. त्याच्यानंतर त्यांनी मला बदली करून दिलं होतं पॉवर स्टेअरिंगचा, म्हणजे मोटरची चेंज करून दिली. तेव्हापासून आमची ओळख, अमोल सरांची माझी ओळख झाली. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडून स्वराजचा सेकंड हँड ट्रॅक्टर घेतला 963. त्यावर आम्ही मशीन मग 5 फुटी जोडल्याच्या नंतर अंदाजे 7 ते 8 एकर काढलं. त्याच्यावर क्लच प्लेट गेली त्या ट्रॅक्टर, 35,000 रुपये खर्च आला. आल्याच्या नंतर आम्ही त्यामुळं ट्रॅक्टरच नको म्हणला, हा 75 ट्रॅक्टर घेतला आम्ही. 75 ट्रॅक्टर घेतल्याच्या नंतर आम्हाला 8 फुटी मशीन घ्यावं लागली मोर घासाची. तेव्हापासून एकदम खुश आहे. म्हणजे ही मशीन पण याला सपोर्ट करते आणि ट्रॅक्टर पण मशीनला सपोर्ट करतो आणि मोर घास पण आमचा एकदम उत्तम होतो. मी आतापर्यंत नाही काय तर 60-70 एकर मोर घास आम्ही काढलाय 2 महिन्यात. 2 महिने झाले आम्हाला, जानेवारीमध्ये घेतला आम्ही ट्रॅक्टर आणि मोरघास चालू आहे व्यवस्थितपणे. हा ट्रॅक्टर घ्यायच्या अगोदर आम्ही you power वाल्याकडे गेलतो मशीनकडे. आम्हाला you power वाल्याकडून कळालं का महिंद्राचा घ्या. पण आम्हाला आता बजेटनुसार आम्ही पाहत होतो कमी खर्चात जास्त फायदा. मग आम्ही सोनालिकाचा विचारला त्यांना, घेऊ का नको? तो म्हणला सोनालिकाचा घेऊच नका तुम्ही, कारण की सोनालिकाच्या याला काय व्हायचं, वैजापूरला काहीतरी 3 तुकडे झालते ट्रॅक्टरचे, तुकडे झालते म्हणले. मग आम्ही तो ड्रॉप विषय केला आणि मग त्याच्यानंतर आम्ही त्याला विचारलं तर तो म्हणला महिंद्रा फिट होतो एकदम. ची पण महिंद्रावाल्याची पण 2-3 वजनांक गेलतो आम्ही. तर त्याच्यावर काय प्रॉब्लेम यायचा, जर 6 महिन्यातच तुमची मशीनला गळगळ लागली, काय पूर्ण ऑइल म्हणजे मशीनच्या आतमध्ये पण ऑइल वरून पडलेलं, तिकडं पाहतो तिकडं ऑइल दिसायचं. मी म्हणलं आता जर ऑइल जर एवढं जर पडत असेल तर आपल्याला मशीन किती दिवसात कामाला काढेल ट्रॅक्टर. आणि मग तरी पण आम्ही पाहायला गेलो, याशी गळगळ का झाली काय नाही ते विषय सोडून दिला. त्याच्यामुळे आम्ही मग महिंद्रा शोरूमला गेलो. शोरूमला जर गेलो आणि त्यांनी मस्त रिजनेबल रेट सांगितला आम्हाला आणि आमचं डन झालं. डन झालं तर ते 20,000 आमचा परत सौदा मोडला. आणि 20,000 जर सौदा जर मोडीत असेल तर पुढला, तर मग आम्ही मग विषय सोडून दिला. मग आम्ही त्याच्यानंतर मग जॉन डिअर शोरूमवाल्या गेलो, म्हणजे अमोल सरांकडे. अमोल सरांकडे गेल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला ट्रॅक्टर दाखवला, पण त्यांचा आणि महिंद्राच्या ट्रॅक्टर मध्ये 3 ते 3.5 लाखाचा गॅप होता. रेंज जास्त असल्यामुळे आम्ही जरा तिथं जरा हापकलो. पण एक वेळेस विचार केला, जर जॉन डिअरचा जर घेतला काम तगडं होणार, गळगळ राहणार नाही. जी आपण जी महिंद्रा ट्रॅक्टरला मशीन मध्ये सगळं ऑइल माग जर पाहिलं तर पाईपांकन जरी पाहिलं तरी ऑइल दिसायचं. मग ऑइल पाहिल्याच्या नंतर म्हणलं नको, आपल्याला 3-3.5 लाख रुपये जादा गेले ना तरी चालेल, आपल्याला घ्यायचं तर जॉन डिअर. मग 50-75 आम्ही ट्रॅक्टर बुक. आणि या ट्रॅक्टरला आता 2 महिन्यात आम्ही पाहतो ना, तर 2 महिन्यात आम्हाला ना गळगळच नाही, म्हणजे कुठलीच काही प्रॉब्लेम नाही. असा कुठं काय प्रॉब्लेम आहे का काय. हा आधी झालं तर आम्हाला जरा उचलण्याचं लिफ्टिंगचं कॅपॅसिटी जरा कमी होती, तर आम्ही लिफ्टिंगची कॅपॅसिटी पण ती वाढवून दिली आम्हाला ते शोरूमवाल्यातून. मग अमोल सरांनी कुठलाही काही प्रॉब्लेम अजूनपर्यंत आला नाही आणि आमचं काम पण तगडं होतं जॉन डिअरमुळे. जॉन डिअर ट्रॅक्टर घेतल्यापासून आम्हाला काय कुठला बाकीचा खर्च, मेंटेनन्स हा काय खर्च आलेला नाहीये. असं नाही का आम्ही जॉन डिअर म्हणजे ओळखीचे म्हणून आम्ही जातो, जॉन डिअरवाल्यांनी आम्हाला तशी सेवा पण दिलेली. त्या भाच्याजवळ 5405. मग आता त्याची पण ओळख होती, मग अमोल सरांना आम्ही गेलो, ट्रॅक्टर बुक केला. ट्रॅक्टर बुक केल्याच्या नंतर आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला किंमत जास्त असल्यामुळे आम्ही त्यांनी एक ॲडजस्ट करून देतो काही त्याच्यामध्ये जीडी लिंक झाली, मग त्याच्यामुळं आपल्याला सोपं काय पडतं, ट्रॅक्टर कुठं आहे आणि कुठल्या वावरात आहे, किती एकर झालंय, इंजनला डिझेल खातं, हे असं सर्व काही त्याच्यातच समजत आपल्या मोबाईलवर. मी कुठं जरी असलो तर मला, मी 100 किलोमीटर असलो तरी मला समजतं किती म्हणजे डिझेल खाल्लंय, कोण काय केलं, डिझेल चोरी गेलंय का काय, किती एकर झालंय, शेतकरी आपला हे करतो का, चोरी करतो का, त्याच्यामुळे आम्हाला सोपं पडतं. पाडातून बाहेर पडलो का लगेच हा एवढे एवढे एकर झाले, एवढे एवढे पैसे. आणि त्याच्यानंतर अजून आपण ॲड सिस्टीम घेतली यांच्याकडून, अमोल सरांकडून, एक रिव्हर्सिबल फॅन. कारण काय होतं, जर कुट्टी चालू असली तर आपल्या इंजिनला गार होण्याचं ब्लोअरला तर पूर्णपणे चिकटतं, म्हणजे त्याच्यावर गबाळ चिकटतं, कुठं वाळलेली मका आहे ते पूर्ण पॅक होतं. रिव्हर्सिबल फॅननी आपण चालू केला का हवा पुढं फेकतं, जेवढी हवा आतमध्ये वळतं तेवढी हवेनी प्रेशरनी पुढं सुद्धा बाहेर काढून टाकतं. तो एक फायदा आम्हाला होतो, इंजिन गरम नाही होत, तो एक फायदा होतो. आणि दुसरं एक आणि CRDI इंजिनमध्ये ना आम्हाला 50 HPच्या जो ट्रॅक्टर आहे तेवढ्या डिझेलमध्येच आमचं काम होतं, तेवढा फायदा एक आम्हाला CRDI इंजिनचा झाला. तर काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, एकदम बेस्ट क्वालिटी आहे. जॉन डिअरवाल्याची पण बेस्ट क्वालिटी, आणि जर अमोल सरांची जॉन डिअर शोरूमवाल्यांची पण त्यांची पण सर्व्हिस पण एकदम बेस्ट आहे. जरी काही प्रॉब्लेम आला तर आम्ही फोन केला तर थोडंफार आम्हाला लगेच सर्व्हिस भेटून जाते लवकरात लवकर. शेतकऱ्याला कमीत कमी खर्चात आम्ही ना सर्वांना मोरघास करून देतो, निम्म्या खर्चामध्ये मोरघास करून देतो. 30,000चा जर शेतकऱ्यांना जर मोरघासाला खर्च येतो ना तर आम्ही 14 ते 15 हजारामध्ये मोरघास करून देतो. आमचा नंबर राहील, कधी पण तुम्ही फोन करा आणि तुमचा मोरघास करून मिळेल कमीत कमी खर्चामध्ये 14 ते 15 हजारामध्ये. आणि आमच्या गुरुदत्त ॲग्रो सर्व्हिस 8888 या पेजला इंस्टाग्रामला फॉलो करा.
अशा वेगवेगळ्या ॲप्लिकेशनची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर अनुराज ट्रॅक्टरला भेट द्या आणि आमच्या फेसबुक, यूट्यूब आणि इन्स्टाच्या पेजला फॉलो करा.